मोदीजींना मत म्हणजे धनुष्यबाणाला मत, धनुष्यबाणाला मत आपल्याला द्यायचं आहे. दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशामध्ये चमत्कार केला. पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढण्याचा विक्रम मोदी साहेबांनी करून दाखवला. वीस कोटी लोक जे कच्च्या घरामध्ये राहायचे त्यांना स्वतःचं पक्क घर मोदीजींनी दिलं. पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय गेलं. पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरामध्ये गॅस नव्हता त्यांच्या घरात गॅस गेला. साठ कोटी लोक ज्यांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी जात नव्हतं, आमच्या माता भगिनी हंडा घेऊन त्या ठिकाणी विहिरीवर नाही तर नदीवर जायच्या, साठ कोटी लोकांच्या घरी पाणी पोचवलं. पंचावन्न कोटी लोकांना पाच लाखापर्यंतचा इलाजाचा खर्च मोफत दिला. साठ कोटी आमच्या तरुणांना मुद्राचं लोन दिलं, दहा लाखापर्यंतचं लोन बिना तारण बिना गॅरंटीचं. आणि त्याच्यामध्ये एकतीस कोटी आमच्या महिला भगिनी आहेत की ज्यांना लोन मिळालं आणि जे आपल्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. बंधू भगिनींनो, ऐंशी लाख बचत गट तयार केले आणि त्या माध्यमातून आठ लाख कोटी रुपये मोदीजींनी दिले आणि आमच्या महिलांना पायावर उभं करण्याचं काम मोदीजींनी केलं. जो साधारण माणूस आहे त्याच्या पाठीशी मोदीजी उभे राहिले. आमचे अनुसूचित जातीचे लोक असतील त्यांच्याकरता स्टँडअप सारखी योजना आणली आणि प्रत्येक बँकेला, प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला अनुसूचित जातीच्या तरुणाला कर्ज द्यावंच लागेल हा नियम मोदीजींनी केला. तरुण उद्योजक तयार केले. आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना माननीय मोदीजींनी आणली, त्यांच्या जीवनात परिवर्तन केलं. आमच्या मायक्रो ओबीसी करता, आमच्या बारा बलुतेदारांकरता तीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली. आणि जो त्या ठिकाणी पारंपरिक व्यवसाय करतोय त्याला त्याचा व्यवसायही मोठा करता आला पाहिजे, त्याच्यात आधुनिकता आणता आली पाहिजे, मार्केटिंग देखील करता आलं पाहिजे, पुढच्या पिढीला व्यवसाय चालवता आला पाहिजे, त्याला पैसाही मिळाला पाहिजे, याकरता मोदीजींनी योजना आणली. समाजातला असा कुठलाही घटक नाही ज्याच्याकरता मोदीजींनी योजना आणली नाही. आज या ठिकाणी आपण पाहू शकतो आमच्या शेतकऱ्यांकरता शेतकरी सन्मान निधी मोदीजींनी सुरू केला. सहा हजार रुपये त्यांनी दिले, तर आमच्या एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सहा हजार रुपये आपल्या सरकारने देखील त्या ठिकाणी दिले. आणि बंधू भगिनींनो, या वर्षी तर खऱ्या अर्थानं ज्या वेळेस जगामध्ये युद्धजन्य स्थिती तयार झाली आणि रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू झालं, तिकडे इस्रायल आणि आखाती देशांचं युद्ध सुरू झालं, देशभरात नाही तर जगभरामध्ये शेतीमालाचे भाव पडले. आपले महाराष्ट्रामध्ये आमच्या कापसाचा भाव, आमच्या सोयाबीनचा भाव कमी झाला. आम्ही थेट मोदी साहेबांची त्या ठिकाणी भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर आम्ही निर्णय केला आणि आमच्या एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आमच्या सोयाबीनच्या शेतकऱ्याला आणि आमच्या कापसाच्या शेतकऱ्याला चार हजार कोटी रुपये भावांतर योजनेतनं देण्याचा निर्णय आम्ही केला. आणि बंधू भगिनींनो, आता तर या ठिकाणी आचारसंहिता आहे, पण आचारसंहिता संपल्यानंतर आमच्या कापसाच्या शेतकऱ्याला आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याला थेट त्याच्या खात्यामध्ये भावांतर योजनेच्या अंतर्गत पैसे देऊन त्याचं नुकसान होऊ देणार नाही, अशा प्रकारे शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं हे आमचं एकनाथराव शिंदेजींचं सरकार आहे, अजितदादांचं आणि आमचं सरकार आहे. आज आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात विकास कामं होत आहेत. मोदीजींनी या देशामध्ये एक प्रकारे देशाला मजबूत केलं. बंधू भगिनींनो, जो देश अकराव्या क्रमांकावर होता, आता आपली अर्थव्यवस्था जगातली पाचवी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे, लवकरच तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो, दोन हजार तेरा साली या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवर वर्षाला एक लाख कोटी रुपये खर्च व्हायचे, मोदीजींनी ते तेरा लाख कोटीपर्यंत वाढवले. आणि म्हणूनच आज रस्ते होत आहेत, पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत, आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या व्यवस्था होत आहेत, पूल होत आहेत, रेल्वे होत आहेत, नॅशनल हायवे होत आहेत. आमच्या प्रतापराव जाधवांनी सांगितलं दोन हजार चौदा पासनं किती मोठ्या प्रमाणात निधी आला, कारण मोदीजींनी या देशातला भ्रष्टाचार समाप्त केला, भ्रष्टाचाऱ्यांना जेलमध्ये टाकलं आणि जो पैसा आहे तो देशाच्या तिजोरीत आणून तुमच्या करता, गरीबा करता, इन्फ्रास्ट्रक्चर करता त्या ठिकाणी वापरला. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणात ही कामं होताना दिसतायत. बघा, आमच्या गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये दोन हजार चौदा पूर्वी या ठिकाणी केवळ एक तालुका राष्ट्रीय महामार्गाने जोडला गेला होता. दहा वर्षामध्ये अकरा तालुके राष्ट्रीय महामार्गाने जोडले गेले. आता तुम्ही कुठेही जा, बुलढाणा जिल्ह्यातनं तुम्हाला राष्ट्रीय महामार्ग पाहायला मिळतो. आणि एवढंच नाही तर आमच्या एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आज आपण पाहतोय समृद्धी महामार्ग देखील सत्याऐंशी किलोमीटर आमच्या या बुलढाणा जिल्ह्यातनं जातोय. खामगाव जालना रेल्वे मार्ग, खरं म्हणजे परवा उद्धवजी येऊन गेले, मोठ्या मोठ्या गोष्टी करून गेले. माझा त्यांना सवाल आहे, खामगाव जालना रेल्वे मार्गाची फाईल उद्धवजी तुमच्या टेबलवर होती, त्या ठिकाणी पन्नास टक्के पैसे राज्य सरकारने द्यावे अशा प्रकारची एक प्रथा आहे. पन्नास टक्के केंद्र सरकार देतं, पन्नास टक्के राज्य सरकार देतं. वर्षानुवर्ष प्रथा चाललेली आहे. आपल्याला केवळ पत्र द्यावं लागतं, पत्र दिलं की त्या ठिकाणी मान्यता मिळते. अडीच वर्ष एक नवा पैसा देखील देण्याचं पत्र त्यांनी दिलं नाही. या उलट उद्धव ठाकरेजींच्या सरकारने पत्र पाठवलं, यापुढे कुठल्याही रेल्वे मार्गाकरता राज्य सरकार एक पैसाही देणार नाही. मी त्यांना बोललो, मी विरोधी पक्ष नेता होतो, मी म्हटलं अशी भूमिका घेऊ नका. अरे ममता बॅनर्जी इतक्या मोदी साहेबांची भांडतात, पण त्यांच्याकडनं रेल्वेचे पैसे नेतात आणि आपला हिस्सा देखील टाकतात. त्या ठिकाणी वेगवेगळे नेते भांडतात, पण त्यांना माहिती आहे कितीही भांडलं तरी आपल्या राज्याचं कल्याण झालं पाहिजे. पण त्या ठिकाणी त्यांनी मान्य केलं नाही. अडीच वर्षामध्ये एकाही रेल्वे मार्गाला एकही पैसा दिला नाही. शिंदे साहेबांच्या नेतृत्वात पुन्हा सरकार आलं आणि या ठिकाणी खामगाव जालना रेल्वे मार्गाला चोवीसशे छप्पन कोटी रुपये देण्याचा निर्णय हा महाराष्ट्राच्या सरकारने या ठिकाणी केला. अकोट खांडवा मार्गाला तेराशे छप्पन कोटी रुपये देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी केला. आणि बंधू भगिनींनो, यासोबत वेगवेगळ्या प्रकारे मोठ्या प्रमाणात कामं आपण या ठिकाणी केली. आज शेगाव खऱ्या अर्थानं ही भूमी जशी आपल्या गजानन महाराजांची भूमी आहे, आमचं शेगाव जे आहे गजानन महाराजांच्या आशीर्वादाने पुनीत झालेलं आहे. एकीकडे आई जिजाऊंचा आशीर्वाद या भूमीला प्राप्त झालेला आहे, त्यामुळे ही क्रांतीची भूमी आहे, तशीच ही भूमी भक्तीची भूमी देखील आहे. शेगावमध्ये गजानन महाराजांचा पुनीत आशीर्वाद आपल्याला प्राप्त झाला आहे. आणि संजय कुटेजी, आपण प्रयत्न केला, या ठिकाणी प्रतापरावांनी प्रयत्न केला, दोनशे वीस कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना त्या ठिकाणी मंजूर झाली. चोवीस बाय ट्वेंटी फोर बाय seven पाणी पुरवठा त्या ठिकाणी होणार आहे. आणि बंधू भगिनींनो, एवढंच नाही तर जे आपलं सगळ्यांचं स्वप्न होतं या ठिकाणी वैनगंगा नळगंगा पैनगंगा प्रकल्प, जो प्रकल्प पूर्ण विदर्भाचं चित्र बदलणार आहे, जो प्रकल्प विदर्भाला सुजलाम सुफलाम करणार आहे, अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचा प्रकल्प विदर्भातल्या आठ जिल्ह्यांना त्या ठिकाणी <clears throat> पूर्णपणे हरित करणारा, ओलित करणारा प्रकल्प, त्या प्रकल्पाला दोन हजार एकोणीसला आपण मान्यता दिली. दोन हजार एकोणीस नंतर सरकार बदललं. अडीच वर्षामध्ये एम डब्ल्यू आर आर ए ची मान्यता घ्यायची होती, साधी फाईल देखील पाठवण्यात आली नाही. पुन्हा एकदा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सरकार आलं, आपण M W R R A ची त्याची मान्यता घेतली, लवकरच त्याचं टेंडर काढू. आणि प्रतापराव, जे स्वप्न बुलढाणा जिल्ह्याचं आहे त्या ठिकाणी गोसेखुर्दच्या खालून वाहून जाणारं शंभर टीएमसी पाणी, त्यातलं ऐंशी टीएमसी पाणी हे यापर्यंत आणायचं, हे स्वप्न देखील येत्या काळामध्ये पूर्ण होईल.
लोक म्हणतात हे पूर्ण होईल का? त्यांना मी सांगतो, ज्यावेळी समृद्धीचा विचार मी मांडला त्यावेळी असंच काही लोक हसायचे आणि म्हणायचे पूर्ण होऊ शकत नाही. पण मी आणि एकनाथराव शिंदेजींनी समृद्धी महामार्ग पूर्ण करून दाखवला. आणि आता त्या ठिकाणी साडेपाचशे किलोमीटरचा नदी जोड प्रकल्प हा देखील आम्ही पूर्ण करू आणि या विदर्भाचं चित्र हे आम्ही निश्चितपणे बदलून दाखवू. मला सांगितलं पाहिजे, या जिगाव प्रकल्पाकरता दोन हजार चौदा पासून आपण निधी देणं सुरू केलं, मधल्या अडीच वर्षामध्ये एक खडकू आपल्याला मिळाला नाही. मला सांगताना आनंद वाटतो, सात हजार चारशे कोटी रुपये आपण जिगाव प्रकल्पाला त्या ठिकाणी दिले आणि याचं काम देखील आपण पूर्ण करतोय. आज या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आमच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये दहा हजार तीनशे कोटी रुपयाचे प्रकल्प चालले आहेत. आमच्या मोदी साहेबांकडे आम्ही गेलो, त्यांना सांगितलं विदर्भामध्ये अनुशेष आहे, आम्हाला पैसा हवाय. त्यांनी बळीराजासारखी योजना दिली. सव्वीस हजार कोटी रुपये विदर्भातले प्रकल्प पूर्ण करण्याकरता मोदीजींनी दिले. अठ्ठ्याऐंशी प्रकल्प विदर्भातले हे मोदीजींच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत. सव्वीस हजार कोटी रुपये इतर प्रकल्पांकरता मोदीजींनी दिले. पन्नास हजार कोटी रुपये मोदी साहेबांनी विदर्भातल्या प्रकल्पांकरता दिले. आणि म्हणून आज एक मोठं परिवर्तन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. खडकपूर्णा असेल, ज्याकरता तेराशे पन्नास कोटी, बोदवड उपसा सिंचन ज्यातनं मोताळा मलकापूरला लाभ होणार आहे त्या ठिकाणी पाचशे त्रेसष्ट कोटी इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आज या भागामध्ये मिळालेला आहे. या जिल्ह्याचं चित्र हे हळूहळू बदलत आहे. पण बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, आज ही जी निवडणूक आहे ही निवडणूक देशाचं चित्र बदलणारी निवडणूक आहे. मोदीजींनी सांगितलं, गेल्या दहा वर्षात मी जे काम केलं, अरे ये तो केवल ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है. पुढच्या पाच वर्षामध्ये मोदीजी एक असा भारत तयार करणार आहे की ज्या भारताकडे कोणी वाकडी नजर करून पाहू शकणार नाही. अरे हा भारत देश आहे, ज्या भारत देशाने एक दोन हजार एकोणीस मध्ये त्या ठिकाणी घुसून सर्जिकल स्ट्राईक केला, एअर स्ट्राईक केला. गेल्या पाच वर्षामध्ये कोणी बॉम्बस्फोट करू शकला का? कोणी घुसू शकलं का? कोणी या ठिकाणी वाकडी नजर करून पाहू शकलं का? आता त्यांना माहिती आहे, अरे दिल्ली में शेर बैठा है, अब गीदड़ वहां पर आ नहीं सकते. ही अवस्था या भारताची मोदीजींनी केली आहे. बंधू भगिनींनो, गरीबाचं कल्याण करणारा नेता. आणि आता ज्यावेळी यांना माहिती आहे आता लोक मतं देत नाही, तर लोकांना कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. हे काय सांगतात, मोदीजींना चारशे पार दिलं तर ते संविधान बदलतील. अरे नरेंद्र मोदी त्या व्यक्तीचं नाव आहे ज्यांनी सांगितलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं म्हणून चहा विकणारा माझ्यासारखा पोऱ्या देशाचा प्रधानमंत्री झाला. आणि जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. पण हे लोक रोज नवीन या ठिकाणी अफवा सोडतील, रोज खोटं बोलतील, खोटं बोलण्याशिवाय यांना काहीच येत नाही. मला तर आश्चर्य वाटलं या ठिकाणी येऊन उद्धवजी ज्यावेळेस सभेमध्ये बोलत होते, खामगावच्या सभेमध्ये उद्धवजींनी विकासाचं बुलढाणा जिल्ह्यातलं एकही काम सांगितलं नाही, ते नागपूरच्या मेट्रोबद्दल बोलले. अरे नागपूरची मेट्रो आम्हीच केली आहे, त्यांचा काही संबंध नाही. पण या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याबद्दल एक अक्षर ते बोलले नाहीत. याचं कारण त्यांना विकास माहितीच नाही, विकासाशी त्यांचा दुरान्वयाने संबंध नाही, जनसामान्यांची त्यांची नाळ जुडलेली नाही. खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे विचार कोणी पुढे नेत असेल तर त्या वाघाचं नाव आहे एकनाथ शिंदे, जे या ठिकाणी खऱ्या अर्थानं विचारांचे वारसदार आहे. आणि हा वारसदार हिंदू हृदय सम्राटांचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाही. आणि म्हणूनच येत्या सव्वीस तारखेला प्रतापरावांचं चिन्ह धनुष्यबाण दाबून या ठिकाणी त्यांना दिल्लीला पाठवा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देवेंद्रजी. यानंतर मी आमंत्रित करतो बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे खरे वारसदार, धनुष्यबाणचे खरे पाईक माननीय नामदार मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यांनी सभेला संबोधित करावं. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मुख्यमंत्री साहेब पहिल्यांदा आपल्या शहरात आलेले आहेत. आपल्याला शांततेत त्यांना ऐकून आपल्या शिस्तीचा प्र-, प्रत्यय द्यायचा आहे. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला,
कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला,
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा
शिवसेना.
जिंदाबाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय श्रीराम. गजानन महाराजांचा त्यांच्या चरणी माझा नमस्कार. राजमाता जिजाऊ यांनाही मानाचा मुजरा. खरं म्हणजे मला मगाशी कोणीतरी सांगत होतं, इकडे पाऊस आणि वा, वारा पाऊस सुरू झाला, परंतु आपल्या सभेकडून गजानन महाराजांनी आपल्या शेगावला घेऊन गेले आणि आपली सभा निर्विघ्नपणे या ठिकाणी पार पडते आहे. गजानन महाराजांचा पण आशीर्वाद आपल्याला आहे. जय. आजच्या या प्रचंड अशा विराट, खरं म्हणजे मला वाटलं खुर्च्या आहेत, पण बघितलं तर खुर्च्या नाही, सगळे खाली बसलेले आहेत. आता खुर्च्या लावल्या असत्या तर मला वाटतं हे याच्यापेक्षा डबल मैदान पण कमी पडलं असतं. अशी विराट सभा, अगदी नजर पोचते तो तिथपर्यंत सगळीकडे कार्यकर्ते, माणसं, बांधव, भगिनी इकडे उपस्थित आहेत. मी आपलं मनापासून स्वागत करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे या एवढ्या मोठ्या सभेने आपल्या उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या चौकारावर शिक्कामोर्तब केलेला आहे आणि या सभेने षटकार देखील मारला आहे, सगळे रेकॉर्ड तोडून टाकलेले आहेत. आणि या सभेला आता ज्यांनी संबोधित केलं ते राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमच्या नीलमताई, उमेदवार प्रतापराव, आपले राजेंद्र शिंगणे, संजय कुटे, संजय रायमुलकर, किरण सरनाईक, श्वेताताई महाले, आकाश फुंडकर, संचेतीजी, ज्योती वाघमारे, शिल्पा बोडके, ॲडव्होकेट नाजेर काजी, गणेश गणेशजी डॉक्टर नरहरी गवई, राजूभाऊ साबळे, शांताराम दाने, ओमसिंग राजपूत, गणेश बडबडे, लक्ष्मण जाधव. यादी मोठी आहे आणि जसं देवेंद्रजी म्हणाले, कोणाची राहून गेले असेल तर ज्यांनी यादी बनवली त्यांचं ते जबाबदारी आहे. आणि म्हणून व्यासपीठ जसं आमचं मजबूत आहे महायुतीचं, तसं समोर बसलेला महायुतीचा जनसागर देखील या ठिकाणी सगळ्या सगळ्या सभांचे विक्रम मोडणार आहे. मला संजय सांगत होता, की या ठिकाणी काल परवा कधी सभा झाली उबाठाची, त्यांना आठवली असेल मागच्या निवडणुकीची सभा आणि आता कशी परिस्थिती निर्माण झाली. एका कोपऱ्यात कुठंतरी सभा घ्यावी लागते. मगाशी गाडीमध्ये आकाश सांगत होते, त्यांच्यातलेच लोक बोलत होते, काय बोलले, कोणाला बोलले, काय झालं, कुठं तार जुडली, काय कळलंच नाही. मारामाऱ्या झाल्या. म्हणजे त्या आपसामध्ये मारामाऱ्या करून हरतील, आपल्याला काय गरज, गळ्यात गळे आणि पायात पाय घालून पडतील. आणि म्हणून एकोणीसशे एकोणनव्वद साली या बुलढाण्यात बाळासाहेबांची झंझावाती सभा झाली होती आणि त्यावेळेस भ्रष्टाचाराने बरबटलेल्या काँग्रेसला उखडून फेकून द्या असं बाळासाहेब म्हणाले. आणि इथल्या मतदारांनी देखील काँग्रेसला गाडून भगवा फडकवला. तो आज तागायत अभिमानाने आणि डौलाने तुम्ही फडकवत ठेवलाय, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद, आपले मनापासून आभार. खरं म्हणजे या भगव्याचा अपमान करणाऱ्यांना, बाळासाहेबांच्या विचारांना मूठमाती देणाऱ्यांना आणि काँग्रेसला कडेवर घेऊन बसणाऱ्यांना तुम्ही माफ करणार आहात? या निवडणुकीमध्ये तुम्ही त्यांची जागा दाखवून देणार आहात ना? जिजाऊच्या जन्माने पावन झालेल्या या मतदारसंघात हिंदुत्वाचा अपमान तुम्ही सहन करणार आहात? कदापि नाही. आणि तोंडात भवानी आणि प्रत्यक्षात बेईमानी करणाऱ्यांना आई भवानी जन्माची अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही, हे आपण ठरवलेलं आहे. आणि म्हणून राम मंदिर असो, तीनशे सत्तर कलम असो, हे तमाम तमाम करोडो राम भक्तांचं स्वप्न, या ठिकाणी बाळासाहेबांचं स्वप्न, तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न आदरणीय मोदीजींनी पूर्ण केलंय, याचा सार्थ अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे. आणि म्हणून मोदीजी या देशाला महासत्तेकडे घेऊन जात आहेत आणि त्यांच्या सोबत आपण आहोत ना सगळेजण, त्यांच्या सोबत आपण आहोत. आणि म्हणून वाघाचं कातडं पांघरून कोणी वाघ होत नाही. जनतेला असली आणि नकली वाघ कळतो. आणि म्हणून बाळासाहेब आम्हा तमाम शिवसैनिकांचे कुटुंब प्रमुख होते. आम्ही सगळे कट्टर शिवसैनिक देवेंद्रजी, आम्ही त्यांचे वारसदार आहोत, त्यांचे विचारांचे वारसदार आहोत. तुम्हाला संपत्तीचे वारसदार बनण्याचा एवढाच मोह होता, म्हणून तुम्ही बाळासाहेबांच्या विचारांना मोठमाती दिली, त्यांचे विचार सोडले. ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी दूर ठेवलं त्या काँग्रेसला सोबत घेऊन तुम्ही सरकार बनवलं, तिथंच तुम्ही या जनतेचा विश्वासघात केला. आणि म्हणून बांधवांनो आणि भगिनींनो, आम्ही ती चूक आणि तुमच्या मनातलं सरकार बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार दोन हजार बावीस ला केलं, म्हणून तुम्ही आज एवढ्या हजारोंच्या संख्येने उपस्थित आहात ना. जर आम्ही चूक केली असती तर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला असतात का? प्रतापरावांच्या पाठीशी उभे राहिला असता का? पन्नास आमदार तेरा खासदारांच्या मागे उभे राहिला असता का? आणि म्हणून जनतेच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलंय. आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा वारसा सांगणाऱ्यांनी एकदा आरसा बघायला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने त्यांनी मारलेल्या कोलांट्या आणि खोटारडेपणामुळे त्या आरशाला देखील लाज वाटेल अशा प्रकारचं काम तुमच्या हातून झालंय. खरं म्हणजे हिऱ्यापोटी गारगोटी आणि सूर्यापोटी मेणबत्ती अशा प्रकारचं काम तुम्ही केलं, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून बांधवांनो आणि भगिनींनो, सध्या उबाठामध्ये बाप एक नंबरी आणि बेटा दस नंबरी. आणि मी सांगतो, अरे काल त्यांनी मला म्हटलं एकनाथ शिंदे नीच आहे, मला नीच म्हणून तुम्ही शिवी देता. हा शेतकऱ्याचा पोरगा, हा सर्वसामान्य कष्टकऱ्याचा पोरगा, या सर्वसामान्य लोकांच्या मधून मुख्यमंत्री झालेला तुम्हाला आवडत नाही, परवडत नाही, तुम्हाला हजम होत नाही. खरं म्हणजे हा माझा अपमान नाही, तमाम शेतकऱ्यांच्या मुलांचा अपमान आहे, माय भगिनींचा, गोर गरिबांचा अपमान आहे. आणि ज्या समाजातून मी येतो, खरं म्हणजे त्या समाजाचा अपमान आहे. म्हणून मी काही बोललो नाही. याचं उत्तर तुम्हीच येत्या सव्वीस तारखेला निवडणुकीच्या पेटीमधून देणार आहात, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, या ठिकाणी मला वाटलं होतं जेव्हा मी ऑपरेशन आम्ही केलं देवेंद्रजीने आम्ही आम्ही मी डॉक्टर नसलो तरी अनेक ऑपरेशन सुरळीतपणे केलेले आहे.
आणि मला वाटलं या ठिकाणी त्यांची पाठ सरळ होईल, कपडा पट्टा तर निघून गेला, परंतु पाठ काय सरळ झाली नाही, पाठीचा कणा तसाच वाकडा. काय झालं रे बाबा? आणि म्हणून या ठिकाणी कुत्र्याच्या शेपटीसारखा त्यांचा जो कणा नळी टाकल्यावर सरळ होतो, नळी काढल्यावर परत वाकडा होतो. आणि म्हणून जनताच त्यांच्या या निवडणुकीमध्ये त्यांना सरळ करेल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालेला आहात. या सरकारने केलेली कामं देवेंद्रजींनी सांगितलेली आहेत, केंद्राने केलेली कामं आपल्याला माहीत आहेत. गेल्या दहा वर्षात मोदीजींनी केलेली कामं आणि साठ वर्षात काँग्रेसने केलेली कामं जर आपण पाहिली तर हिमालयापुढे एक टेकडी उभी आहे अशा प्रकारची तुलना होऊ शकते. आणि म्हणून मला जर कोणी विचारलं तर तुमचे दहा वर्षामध्ये एक मागच्या इतक्या वर्षात सुवर्ण काळ कोणता असेल देशासाठी, तर मी सांगेन मागचा दहा वर्षाचा काळ हा सुवर्ण काळ असेल. कारण मोदीजींच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आपण लढतोय आणि अबकी बार, अबकी बार, फिर एक बार. आणि म्हणून पुन्हा एकदा प्रतापराव जाधवांची काय घोषणा आहे?
चौकार, चौकार, अबकी बार चौकार, चौकार,
हा, अबकी बार चौकार. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन की येत्या सव्वीस तारखेला त्यांचं हॅट्रिक तर मागच्या वेळेस झाली आहे, आता चौकार तुमच्या आशीर्वादाने होऊ द्या, एवढीच विनंती आपल्याला करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि प्रतापराव जाधव यांचं अभिनंदन करू का आता? तुमच्या सगळ्यांच्या वतीने प्रतापराव जाधव यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि सव्वीस तारखेला लग्न सराई आहे, उन्हाळा आहे कडक, परंतु पहिलं कर्तव्य त्यांच्या आपल्या महायुतीची निशाणी काय? प्रभू रामचंद्राचं काय?
धनुष्यबाण,
धनुष्यबाणाला मत कुठे जाणार म्हणजे प्रतापरावांना मत म्हणजे महायुतीला मत म्हणजे.
मोदीला,
आणि म्हणून सव्वीस तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून प्रतापरावांना विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुख्यमंत्री साहेब. यानंतर सामाजिक कार्यकर्ता कर्त्या श्रीमती प्रेमलताबाई सोनवणे हे शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करीत आहेत.